नमस्कार. आज दिनांक 19 September 2025, वार शुक्रवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सत्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगत असताना मी शेतकरी बांधवांना सांगेल, आजही मार्केटमध्ये रेट चांगले निघालेले आहेत आणि हे रेट निघत असताना आज मला वाटतं 102 रुपये पासून म्हणजे खाली त्याच्या 75 रुपये गोटी, तोवर 102, 122, 155 आणि हा माल 210 रुपये हा माल विक्री झालेला आहे. परंतु हे सिलेक्टेड माल आहेत की जे माल जे जाग्यावर जातात असे माल तुरळक येतात मार्केटला आणि बरेचसे जाग्यावर जातात. आज जाग्यावरच्या खरेदी हे खूप कमी रेटमध्ये झालेले आहेत. शेतकरी माल ओव्हर करायला लागले, त्याचे नुकसान होत आहे. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी जे माल योग्य टायमिंगला जर काढत असतील तर त्यांना आजही रेट चांगला मिळतोय. साधारणतः 100-102 रुपये गोटीवर झाले, 1-2 कॅरेट त्यातले होते 75 रुपये किलो गेले. तर आजही 60-70 रुपये गोटी मार्केटमध्ये विकते, परंतु वर्षा मालांचे रेट हे थोडेसे कमी झालेले आहेत. त्याला कारणही तसंच आहे, कारण हिमाचलचा जो माल आहे तो एक जम्बो साईज हा बऱ्यापैकी उत्तर भारतामध्ये त्याची आवक वाढलेली आहे. त्यामुळे वर्षा राशी त्या थोड्याशा कमी जाताना आपल्याला पाहायला भेटतील. बऱ्यापैकी जर आज परिस्थिती पाहिली महाराष्ट्रामध्ये तर Gujrat चे काही भागातले माल चालू आहेत, कर्नाटकचे माल चालू आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता जास्त रेट वाढण्याच्या अपेक्षा आपण ठेवण्यापेक्षा आहे रेट चांगले आहेत असं समजून आता माल काढणं गरजेचं आहे. परंतु तो काय रेटमध्ये जागेवरती मागतोय हेही पाहणं गरजेचं आहे. आज बरेचसे शेतकरी माल पाहायला आलेले आहेत काय रेटमध्ये जातोय आणि मी माझं नेहमी आवाहन करतो की तुम्ही माल आणू नका, पहिल्यांदा मोकळे या जागेवरती. जर तुम्हाला असं वाटलं की जास्त रेटनी मागतायत तर बिनधास्त जागेवरती द्या, हे मी शेतकरी बांधवांना सांगत असतो. ग्राहक वर्ग आजही मार्केटमध्ये जास्त आहे, परंतु उत्तर भारतात पाऊस थोडासा मधल्या या 2-4 दिवसात जसा आपल्याकडे पाऊस झाला तसा उत्तर भारतात सुद्धा पाऊस झाला, त्याचाही इफेक्ट हा व्यापारावरती होतोय. आणि माल भिजलेले असले तर तो बॉक्समध्ये माल आपण टाकला तर तो माल सडून पण जातोय. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे. मी आता हे माल पाहतोय की हे माल जास्त टिकणार नाहीत. जर हा कॅमेरा जरा जवळ मारा, हे माल जे आहेत ह्याला आता आपल्याला उतरवणं गरजेचं आहे. असे ओव्हर जर माल झाले तर एकतर पुढे जाऊन रेटही मिळणार नाहीत आणि कडक अवस्थेमध्ये तुम्ही मंदीत जरी आणलं तरी रेट हे आपल्याला चांगले मिळतील. काही भागात पाऊस झालेला आहे, काही टिपका पण आलेला आहे, तर टिपकावाल्यांनी नाही थांबलं पाहिजे. परंतु आज असे माल जर आपण बिस्किट कलर मध्ये जरी माल काढले तरी हरकत नाही. आता कलर कलर येस तोपर्यंत बाहेरचेही माल जर आपल्याला वाढले पुढे जाऊन तर आपल्याला रेटमध्ये नुकसानी नको, असंच मी खरं तर शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करेल की आज मार्केटमध्ये आवक सगळीकडेच वाढली. आज मी Rajasthan चा Nashik चा मार्केटचाही रिपोर्ट घेतला, तिथेही रेट आज समाधानकारक आहेत, पण आवक वाढलेली आहे. पण आता जास्त आपल्याला रेट वाढीची अपेक्षा ठेवण्यापेक्षा 2-5 रुपये खालीवर हे होत राहणार. मध्ये 3 दिवस पाऊस सगळीकडे होता आणि 3 दिवसामध्ये पाऊस जरा थोडासा जास्त असल्यामुळे आपल्याला माल काढता नाही आले, म्हणून मार्केट उचललं. परंतु आज माल मार्केटमध्ये वाढूनही एवढे काही रेट खाली आलेले नाहीत, पण थोडेफार 19-20 आज मार्केटमध्ये परिस्थिती दिसते. परंतु आवक पण आज प्रचंड आहे आणि सगळीकडेच आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळीकडे आवक आहे, परंतु ग्राहकांनाही माल ज्या ठिकाणी आपण माल पाठवतोय त्या ठिकाणी सुद्धा पाऊस चालू असल्यामुळं गाड्या खाली होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये थोडंसं 4-2 दिवस जाईल. त्यामुळे आपण आता नवरात्रीमुळे थोडासा ओढा तर आहे, नवरात्र असल्या कारणानं थोडासा उठाव राहणार आहे आणि अशा परिस्थितीत आपण बागा आपल्या खाली करणं गरजेचं आहे. खरं तर या माहिती मी यासाठीच देतोय की आता अजून रेट वाढले पाहिजे, अजून रेट वाढले पाहिजे. परंतु सप्टेंबर एंडला मी तारीख सांगितली होती की कर्नाटकमध्ये माल वाढायला स्टार्ट होईल आणि मग त्या पिरियडला महाराष्ट्रातला ग्राहक सुद्धा जर त्या साईडला झुकला तर त्यावेळेस सप्टेंबर एंडच्या नंतरच सांगतोय, म्हणजे आज ह्या 4-8 दिवसामध्ये आपल्याला महाराष्ट्रात अजून ग्राहक बऱ्यापैकी जागेवर पण जास्त आहे आणि मार्केटलाही जास्त आहे. त्यामुळे आता माल जास्त थांबवायचे नाहीत. आता जेवढे माल येतील तेवढे काढून घ्या. हेही मी नम्र आवाहन मी माझ्या शेतकरी बांधवांना करेल की बाजार पडले असं जरी जागेवर कोण म्हणत असेल तरी बाजार आज मार्केटमध्ये पाहिलं तरी आजही 60-65 रुपये रेटनी गोटी स्टार्ट होते, 75नी स्टार्ट होते. वर साधारणतः ठोकळे माल 100, 110, 120 रुपये जास्त आहेत, पण एखादा लॉट 150, 175, 200 रुपये किलो पण जातोय. मग तो कोणता जातोय हे पाहण्यासाठी मोकळा आपण मार्केटला येणं गरजेचं आहे. पण घाबरून जाऊ नका, आपल्याला घाबरायला प्रमाण आता खूप वाढलेलं आहे. सगळीकडे फोन येतात, बॉर्डर बंद आहे, Gujrat वाढलं, कर्नाटक वाढलं, अजून जास्त वाढलं तरी पण त्या मालाला उठाव कमी आहे, महाराष्ट्रातल्याच मालाला उठाव जास्त आहे. फक्त भिजलेले माल मार्केटमध्ये आणू नका, सुके माल आणा. आणि शेवट निसर्गाला सामना करत आपण माल टिकवतोय, पण आपल्याला जर घाबरत असेल कोण आणि आपल्याला भीती वाटत असेल तर माल काढण्याच्या अगोदर एकदा मोकळं आपण मार्केटमध्ये यावं, हेही मी नम्र आवाहन माझ्या सर्व डाळिंब उत्पादक महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना करू इच्छितो. रेट अजूनही चांगले आहेत, अजूनही रेट राहतील चांगले, पण माल ओव्हर होऊन देऊ नका, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.